हा एक अ, ज्वारीचाच प्रकार आहे. हा हुरड्या हुरडा स्पेशल हुरड्या हुरडा म्हणून याचा उपयोग होतो. आणि जो म, महाराष्ट्रीयन ग्रामीण भागामध्ये जो हिवाळ्याच्या सीझनमध्ये जी ज्वारी निघते ती दोन तीन प्रकारची पेरल्या जाते महाराष्ट्रामध्ये. काही ही वर्षभर अ, म्हणजे भाकरीसाठी धान्य उत्पादन होणारी प्रकार असतो आणि काही जे म, नमू आहे ज्वारीचे नमुने, तर ते फक्त ताजा ताजा म, हिरव्या कणसाचा जो म, अ, भाजून पारंपरिक पद्धतीनं जी अशी त्याला शेकोटी म्हणू किंवा आकटी म्हणू आपण त्याला, जे म, गाईंच्या म, शेणापासून बनवलेल्या गोवऱ्यामधून अ, जो विस्तावा पडतो त्याच्या त्यावरती जी अ, भाजल्या जाते त्यातला हा हा हुरड्याचा प्रकार. हा खाण्यासाठी एकदम पौष्टिक आहे. हो, याच्यामध्ये म, म्हणजे म, गोडीपणा आहे. आणि हा जो म, हुरड्याचा प्रकार हा पूर्ण महाराष्ट्रभर म, चालतो. हा ग्रामीण परंपरेतला हा म, हे प्रकार आहे हा. आणि आता काय झालेलं आहे, म, दिवसेंदिवस ज्वारीचं पेरण्याचं प्रमाण आता कमी होत चाललं आहे. त्यामुळं आता काय होलं, आता काही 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 ठिकाणी मग स्पेशल हा मग असं हुरड्या हुरड्यासाठीचा जो पॅटर्न आहे हो, तर मग हा आमच्या परिसरामध्ये नरसापूर, सारंगपूर, जिकठाण, जळगाव, टेंभापुरी ह्या भागामध्ये म, अ, हा म, हुरड्या हुरड्याचे जे म, अ, म, कणसं आहेत तर स्पेशल याची याची खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. आणि साधारणतः ऑक्टोबरपासून तर फेब्रुवारी मार्चपर्यंत हा हुरड्याच्या इकडं पार्ट्या म्हणजे हा प्रकार इकडे असतो.
घ्या इकडं.